जय संघर्ष, जय महाराष्ट्र वाहन चालक सामाजिक संस्था. आज एक मे कामगार दिन. माझे वाहन चालक पण कामगार आहेत, ते तो भाग वेगळा आहे की महाराष्ट्र शासनाने त्यांना अजून कामगारामध्ये गिन गिनती नाही केलेली, तरी आपण आपल्या संघटितपणे लढा देऊ आणि जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेच्या माध्यमाने सरकारला एक दिवस नमू आणि वाहन चालकाची गणती कामगारमध्ये करू. जय आप जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेच्या माध्यमाने, संजय हाळनोरच्या माध्यमाने कामगार दिनाच्या सर्व कामगार वर्गाला, ड्रायव्हर वर्गाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय संघर्ष. जय संघर्ष, जय महाराष्ट्र वाहन चालक सामाजिक संस्था. आज एक मे कामगार दिन. माझे वाहन चालक पण कामगार आहेत, ते तो भाग वेगळा आहे की महाराष्ट्र शासनाने त्यांना अजून कामगारामध्ये गिन गिनती नाही केलेली, तरी आपण आपल्या संघटितपणे लढा देऊ आणि जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेच्या माध्यमाने सरकारला एक दिवस नमू आणि वाहन चालकाची गणती कामगारमध्ये करू. जय आप जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेच्या माध्यमाने, संजय हाळनोरच्या माध्यमाने कामगार दिनाच्या सर्व कामगार वर्गाला, ड्रायव्हर वर्गाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय संघर्ष.